पत्नीचा कोयत्याने वार करून खून केलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला पंढरपूर तालुका पोलिसांनी दोन तासात केली अटक. पंढरपूर तालुका पोलिसांची मोठी कारवाई. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे गोपाळपूर येथे मागील दहा दिवसांपूर्वी सोयरी कॉलेजच्या पाठीमागे ऊस तोडणीसाठी जळगाव येथील तीन ते चार टोळ्या ऊसतोडीसाठी आलेल्या आहेत. त्यामध्ये भानुदास आनंदा वाघ वय पंचेचाळीस हा ऊसतोड कामगार त्याची पत्नी लक्ष्मी भानुदास वाघ वय पस्तीस वर्षे हिच्यासोबत व दोन मुलांसह ऊसतोडी टोळीमध्ये राहत होता. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री बारा वाजताच्या सुमारास यातील आरोपी भानुदास आनंदा वाघ वय पंचेचाळीस राहणार दरेगाव तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव या आरोपीने त्याची पत्नी लक्ष्मी भानुदास वाघ हिला घरगुती भांडणाच्या कारणावरून ऊसतोडीच्या कोयत्याने गळ्यावर मानेवर वार करून जीवे ठार मारले होते. सदरची माहिती पंढरपूर तालुका पोलिसांना डायल एकशे बारा या क्रमांकावर मिळाल्यानंतर तात्काळ पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री टी वाय मुजावर यांना माहिती मिळाल्यानंतर तात्काळ पोलीस निरीक्षक श्री मुजावर यांनी सदरची माहिती माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रशांत डगळे साहेब यांना कळवून घटनास्थळी माननीय उपविभागीय अधिकारी श्री प्रशांत डगळे साहेब, पोलीस निरीक्षक Shri Mujawar, P S I Wadne, Bharat Bhosale, A P I Relekar madam व स्टाफ असे घटनास्थळी रवाना झाले. त्यानंतर सदरचा आरोपी हा रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन उसाच्या फडाच्या मागून पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी स्वेरी कॉलेजच्या पाठीमागील परिसर शोध घेऊन दोन तासामध्ये आरोपी नामे भानुदास आनंदा वाघ वय पंचेचाळीस राहणार दरेगाव तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव या सीतापीने ताब्यात घेतले व अटक केली असून आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेला हत्यार कोयता पोलिसांनी जागी जप्त केलेला आहे. आरोपी हा ऊसतोडी कामगार फिरस्ता असून सदर आरोपी फरार होण्याअगोदर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. आरोपींच्या आसपासच्या परिसरात कोणीही नातेवाईक वगैरे नसून आरोपीकडे कसल्याही प्रकारचा मोबाईल क्रमांक नसतानाही पोलिसांनी अतिशय तत्परतेने सदर आरोपीला खुनाच्या गुन्ह्यामध्ये तात्काळ अटक केलेली आहे व खुनासारखा गंभीर गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदर आरोपी विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर शंभर सव्वीस बी एन एस कलम एकशे तीन प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब श्री प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रशांत डगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती विभावरी रेळेकर मॅडम, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वाडणे, भारत भोसले, Police A S I Vijay Gaikwad, Havaldar Satish Chandan Shive, police Havaldar Salunkhe Bajirao Kakade Abhimanyu Garad, police constable Hazare, police constable Sanjay Gutal, Suhas Deshmukh, Vijay Awati, Sagar Gawali यांच्या पथकाने केली आहे.